अब्बा किती छान नटले, मस्त मेकअप केले रे. बघा माझी बहीण बघा आज कशी सजलेली आहे बाबा. बघा गंटन बघा ही तिची कल्लवरी आमची <laughs> नवरीची. नन्ना नक्की बाबा गंटन बघ बघ आईने गंटन बघ कशी घातली. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला माहिती असेल लग्न म्हटलं की किती धावपळ असते आपली सगळ्यांची आणि त्यातच तीन दिवस लग्नाचे खूप महत्त्वाचे आणि आनंदाचे असतात. तर आज आम्ही आलो आहे लग्नाला इथे आनंद लॉन्स म्हणून. हे बघा पूर्ण अशी फॅमिली आलेली आहे. हे बघा सगळे फॅमिली आहेत, भाऊजी आहेत, होय सगळे फॅमिली आलेले आहेत. सुरुवातीला बघा आता पूर्ण गेट आहे या, चला बघूया जाऊया आता आता आत्म आतमध्ये आपण लग्न मंडपात. चला. नवरदेवाच्या स्वागतासाठी छान नटून थटून इथे सगळे जमलेले आहेत. बघा आरतीचं ताट आहे हातामध्ये त्यांच्या. अब्बा किती छान नटले, मस्त मेकअप केले रे सगळ्यांनी. ही आमची सगळी मंडळी आहेत बघा. हा हा हसते. हा पूर्ण हॉल मंडपाचा. नवरदेव घोड्यावर स्वार होऊन मंडपाच्या ठिकाणी उभा आहे. आता आरती होईल नवरदेवाला.
हात घ्या मागे, हात मागे घ्या, हात मागे घ्या.
फॅमिली पूर्ण आमची बघा, पूर्ण फॅमिली बसलेली आहे. लग्न लावलं लग्न सगळी पूर्ण फॅमिली. ठीक आहे, हसते का? हा त्याला नंतर घे.
लग्न लावून झालेलं आहे आणि इकडे उत्तम अशी जेवणाची सोय केलेली आहे इकडे बघा. पण इथे आम्ही थांबलो आहे, पण प्लेटी सध्या कमी आहेत, त्याच्यामुळे इथे थांबलो आम्ही जेवासाठी. वेट करतोय. हा प्लेटी आलेल्या आहेत, चला आता जेवण करून घेऊया आपण सगळी. पूर्ण जेवण आणलेलं आहे, शुद्ध शाकाहारी. आता ही मंडळी बसली सगळी जेवायला इकडे. पूर्ण इकडे पूर्ण फॅमिली बसलेली आहे बघा, पूर्ण फॅमिली आहे जेवायला बसली. हो कसं झालं जेवण? चांगलं आलं काय रे, कसं आलं जेवण? मस्त आले ना. ही आमची मोठी मम्मी, सगळ्यांना आवडते मोठी मम्मी, पहिल्यापासून सगळ्यांना मोठी मम्मी म्हणतात. तुम्हाला घेऊन जाणार आहे का ही तिच्या घरी डायरेक्ट? नेणार ना घरी तू दुपारी आता? हा येणार ना नक्की. बाबा गंटन बघ बघ, बाईनी गंटन बघ कशी घातली. हॅलो, जेवते का तू? जेवते आहे का? इकडे सगळी हसते बघा. बोल बाबा, मस्त सगळी फॅमिली बसली आहे जेवायला. हो जावाय, काय जेवण चाललंय का?
बोला, तुम्ही जेवले का?
नाही जेवतो नाही का, तिकडे बसतो आम्ही.
अहो, जेवून घ्या, जेवण संपत आलाय.
नाही कसं संपल लवकर नाही संपणार.
हा, लवकर घ्या.
चला आपण इकडे जेवण करून ये, इथे जेवण करूया. चला मित्रांनो, इकडे फोटोशूट चाललेलं आहे बघा, पूर्ण फोटो काढायला लागले. बापरे बापरे, हे बघा बाबा कसा फोटो निघाला बघ. बघा माझी बहीण बघा आज कशी सजलेली आहे बाबा. बघा गंटन बघा ही हिची कलवरी आमची <laughs> नवरीची. दुसरी कलवरी कुठे? स्टेजवर गेल. पैसा पाहिजे बाबा. <laughs> वृषालीनी पण नटलेली आहे मस्त. <laughs> आणि इकडे ड्रेसिंग बघा, बच्चाची ड्रेसिंग. हा फुल कोट, फुल कोट बघ, पूर्ण ड्रेसिंग, पायावर चप्पल. हा भावी नवरदेव. <laughs> चला तर मित्रांनो, निघतोय मी आता घरी जायला, कारण लग्नाची वेळ होती साडेबाराची आणि लग्न लागला एक वाजता, फक्त अर्धा तास उशिरा झाला. छानपैकी असं लग्न झालं आणि जेवण पण मस्त व्हेजचं जेवण होतं, छान होतं जेवण. आत्ता आम्ही निघालो घरी जायला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. नेहमी हसत राहा आणि आनंदित राहा. चला बाय बाय.